नमस्कार, मी ज्योती, Jyoti's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आमरस कसा बनवायचा साध्या सोप्या रे पद्धतीमध्ये सांगितलेला आहे याच्यामध्ये, आणि आमरस काळा पडू नये म्हणून काही टिप्स सांगितलेले आहेत याच्यामध्ये, नक्की फॉलो करा म्हणजे तुमचा पण आमरस काळा पडणार नाही. बघू शकताय मस्त असा आमरस आता आपला रेडी झालेला आहे, अप्रतिम दिसत आहे. बघू शकताय बघू शकताय मस्त असा आमरस आता आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अप्रतिम दिसत आहे. चला तर आमरस कसा बनवायचा ते बघूया. तर आज आपण आमरस बनवणार आहोत. थोडीशी पद्धत वेगळी आहे आणि काही टिप्स आहेत, नक्की फॉलो करा म्हणजे तुमचा पण आमरस खूप छान बनेल, टेस्टही खूप छान येईल तुमच्या आमरसाची. तर इथं मी असं साधारण पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन आंबे बुडवलेले आहेत. बुडेल इतकं पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. मिठामध्ये अर्धा तास आपले आंबे भिजत ठेवायचं आहे मिठाच्या पाण्यामध्ये, म्हणजे जे काही जीवजंतू असतील ते निघून जातील आणि आंबा पण आपला थंड पडेल. एक अर्धा तास तरी आपल्याला याला असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आंबा थंड पडेल. आता अर्धा तास झालेलं आहे, तरी आता हे आंबे आपण एका सुती कपड्याने पुसून घेणार आहोत. हे बघा, असे मस्त पुसून घ्यायचं आहे याला. पुसून झालेले आहेत आंबे. तर आता आपण याला आता मी एकच आंब्याचा रस करून दाखवणार आहे. तर आंबा मोठावाला आंबा घेतलेला आहे, बघू शकताय. तर आता याचे साल काढून घेऊया आपण. साल काढून घ्यायची आहे. हे बघ, चाकूच्या किंवा तुम्ही बटाटे जे बटाट्यांची जे साल काढतात त्याच्याने सुद्धा काढून घेतलं तरी चालेल. जी सोपी पद्धत वाप वाटेल तुम्हाला त्याच्यानेही काढलं तरी चालेल. हे बघा, अशी साल काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीनं नक्की करून बघा आमरस, म्हणजे खूपच छान चव येईल त्या रसाला. आमरस काय नुसतंच जरी खा खाल्लं तरी चालेल किंवा पुरणपोळीसोबत खातात, चपातीसोबत खातात.
आंब्याची साल काढून झालेली आहे. तर आता इथे मी काचेचा बाउल घेतलेला आहे. इतर स्टीलचं किंवा जर्मनचं वगैरे भांडे घेत जाऊ नका, कारण त्याच्यामध्ये आमरस काळा पडू शकतो. तर मी इथं फक्त काचेचं बाउल घेतलेलं आहे आणि आता याच्यावर मी पुरणाची चाळण ठेवणार आहे आणि पुरणाच्या चाळणीवरच मी आमरस बनवणार आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि आपली कधी लाईट गेली वगैरे तर मिक्सरवर न बनवता अशा ह्याच्यावर बनवलं तर खूपच चांगलं. आणि असं घासून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, बघू शकताय तुम्ही, हे बघा अतिशय सोप्या पद्धतीनं मस्त असं गळत आहे. तर असंच आपल्याला घासून घ्यायचं आहे आंबावरती, बघू शकताय अशा पद्धतीनं घासून घेणार आहे मी. हे बघा मस्त अशी कोय आता निघालेली आहे आणि असं हाताने पुसून घ्यायचं आमरस सगळं. हे बघा असं मस्तच अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि ही पद्धत कशी वाटली नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघू शकताय मस्त असं मी चाळणचं पुसून घेतलेलं आहे. आता आमरस बघू शकताय घट्टसर दाटसर झालेला आहे आणि बघू शकताय वरती कोय पण आपली अशीच निघालेली आहे आंब्याची, जरासुद्धा त्याला चिटकलेलं चिटकलेलं नाही, अप्रतिम दिसत आहे. बघू शकताय मस्त असं आमरस आता आपलं रेडी आहे. तर मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये एक चार चम्मच मी साखर टाकत आहे. तुमच्या गोडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय साखर. आंबा जर आंबट असला तर साखर वाढवू शकताय किंवा गोड असला तर कमी करू शकताय. आणि पिठी साखरचा वापर सुद्धा याच्यामध्ये करू शकताय तुम्ही. मी आपली साधी साखर घातलेली आहे याच्यामध्ये. तर आता हे दाटसर आहे, थोडंसं पातळ करण्यासाठी मी इथं थंड दुधाचा वापर केलेला आहे. थोडंसं दूध घालून घेणार आहे आमरसामध्ये, म्हणजे चवही खूप छान येते. पाणी मिक्स करण्यापेक्षा थंड किंवा बर्फाचे तुकडे टाकण्यापेक्षा थंड दूध टाकून घेत आहे मी इथं, त्याच्याने चव छान येते म्हणून मी इथं दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही बर्फाचे तुकडे म्हणा किंवा थंड पाणी म्हणा फ्रीजमधलं, तेही टाकू शकता याच्यामध्ये. तर हे बघा मस्त. आता इथं चिमटीत बसेल इतकं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाने पण छान चव येते रसाला म्हणतात. तर ते पण मिक्स करून घेऊया. एक अर्धा तास असंच ठेवून देऊया फ्रीजमध्ये आपण. आता बघा, कधी कधी आपलं आमरस कसं काळं पडू शकतं, तर ते काळं पडू नये म्हणून एक महत्त्वाची इथं मी टिप्स सांगितलेली आहे तुम्हाला. तर ती टिप्स कोणती ते बघूया. तर आता इथं मी आंब्याची जी कोय होती ती मी तशीच ठेवलेली, तर ते कोय आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे असंच फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूया आमरस. म्हणजे काय होतं, कोय घातल्याने आतमध्ये आमरस आपलं काळं पडणार नाही. फ्रीजमध्ये ठेवताना एक काळजी घ्या, याच्यामध्ये स्टीलचा चम्मच वगैरे काही ठेवू नका. तर असंच आपण झाकणात झाकणवरती ठेवून काचेचं झाकण ठेवायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे याला. एक दोन घंट्याने बघा तुम्ही कसा वाटला आंब्याचा रस. मस्त असं दाटसर पण झालेलं आहे, थंड झालेलं आहे, बघू शकताय अप्रतिम दिसत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.